माण तालुक्यातील राजकीय व सामाजिकदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या आंधळी गावात श्री सिद्धेश्वर व हनुमान मंदिर कलशारोहण सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. कलश मिरवणूक, मंदिर प्रवेश, गणेश पूजन व होम हवन करण्यात आले. हरिभक्त पारायण गायनाचार्य दत्तात्रय महाराज गलांडे यांची कीर्तन सेवा पार पडल्यानंतर हरिभक्त पारायण सुरेश महाराज सूळ यांच्या हस्ते कलशारोहण सोहळा संपन्न झाला. यावेळी महाप्रसादाचे आयोजन व माहेरवाशिणींना ग्रामस्थांच्या वतीने मानाची साडी देऊन सन्मानित करण्यात आले.
जय देव जय देव जय श्री हनुमंता कुंभेनी प्रसादेन विकृतांता. जय देव जय देव. सुकृपते पाताळ प्रभा प्रतिशब्द थरथरला धरणी धर्मानी राखेल कराने परमात्म गर्भच्छेद.
हो. नाही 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 राहू देत. हो, तर काय जोडीदार आहे.
माझ्या आंधळी गावच्या एक सुवर्ण असा क्षण ज्या लोकांनी आणला ते माझ्या आंधळीचे सर्व ग्रामस्थ यांचा मी मनापासून पहिल्यांदा धन्यवाद मानतो. महाराजांनी जसं सांगितलं, महाराज या गावचं काम करत असताना किंवा हे करत असताना आदरणीय ज्यांच्या पावलाकडे बघत, ज्यांच्या हाताला धरून मी राजकारणाची सुरुवात केली, त्या आदरणीय माझे अर्जुन तात्या यांच्या माध्यमातून मी हे सर्व करत आलो आतापर्यंत. आणि जी महाराज आपण सांगितलं मंदिरं जे बांधलेत ते मंदिराला आम्ही आतापर्यंत एकही रुपया शासकीय घेतला नाही. पूर्ण जे पूर्ण आमच्या या बसलेल्या माता भगिनींनी स्वतःच्या कष्टाचे पैसे दिलेले आहेत. आणि महाराज सरपंच म्हणून मी ह्यातलं फक्त मी सगळ्यांसोबत असतोय, पण प्रामुख्याने माझे जे सर्व आमचे सगळे गुरु की आदरणीय मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करेन की कैलासवासी दत्तात्रय शंकर काळे पाटील चेअरमन भाऊ आदरणीय सोपान भाऊ गोरे, कैलासवासी सोपान भाऊ गोरे आणि पंढरीनाथ शेंडे हे पूर्वी आम्ही लहान असल्यापासून पाहायचो की हे चौघेजणी हे देवस्थानचं काम पाहत असायचे. आणि कालांतराने जसं आम्ही मोठं होत गेलो यामध्ये सक्रिय आम्ही काम करत राहिलो आणि सक्रिय काम करत असताना आपणच्या काळामध्ये या शिखराचं काम झालं. आमच्या आदरणीय चेअरमन भाऊची इच्छा होती की गेले पाच वर्ष ते आम्ही दीपावलीच्या वर्गणीला बसलो की आम्हाला म्हणायचे की आपण एवढं मारुतीच्या मंदिरात शिखर बांधून घेऊया. आणि कुठल्याही गोष्टीचा योग यावा लागतो, तो योग या ठिकाणी आला. आणि मी सर्व आमचे देवस्थान ट्रस्ट असेल, देवस्थानमध्ये सर्वच आमचे सहकारी असतील, यांच्या माध्यमातूनच हा कार्यक्रम केलेला आहे. मी या ठिकाणी आज आंधळी गावच्या सर्व माहेरवासनी, आमच्या भगिनी, आमच्या असणाऱ्या आत्या, सर्वच गावाच्या म्हणजे आमच्या वडिलांच्या समवेत असणाऱ्या त्यांच्या सगळ्याच्या भगिनी म्हणजे आमच्या सगळ्या आत्या आणि आमच्या भगिनी म्हणजे सगळ्या या जमा झालेल्या आमच्या भगिनी, छोट्याशा निरोपावरती या ठिकाणी आपण उपस्थित राहिला. मी तुमचं मनापासून आंधळी ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप आभार मानेन. आभार एवढ्यासाठी मानेन की तुम्ही कधी काळी या गावात याच अंगणामध्ये आपल्या रथाच्या वेळेस खेळला असाल, बागाडला असाल. जरी आता आपण वयाने मोठं होत गेलो असलो तरी मला सांगा की तुम्हाला निरोप आल्यानंतर मी काल पाहिलं आमच्या गोविंदाबापूंच्या दोन बहिणी आणि आमच्या आत्या स्टँडवरती बसल्या होत्या, पण त्यांना त्यांचं साधारण पासष्टच्या पुढच्या सगळ्या वय आहेत आणि ह्या कार्यक्रमाला येतोय म्हटल्यानंतर त्यांना एवढा आनंद वाटला होता. म्हणजे तो आनंद पाहण्याचा जो दिवस आहे आजचा, ह्या दिवसाची सर्वच ग्रामस्थ खूप खूप काळापासून वाट पाहत होते. मला जसं आपण सांगितलं, हे दिसतंय हे महादेवाचं मंदिर आम्ही लहान असल्यापासून पाहत होतो. आपण पाहतोय शिखर शिंगणापूर असेल त्याही ठिकाणी पुनर् मंदिराचं पुनर्जीवन करून किंवा मंदिराचं काम करून त्याही ठिकाणी कळसाचं काम कळस.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.